केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या विरोधात व पक्षाच्या विरोधात पक्षपातीपणा केलाय. राजकीय दबावाखाली पक्ष व चिन्हाचा निकाल त्यांनी दिला असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवला.
आता जो काय कोर्टाने निकाल दिलेला आहे किंवा इलेक्शन कमिशन जो निकाल दिलेला आहे, अशाच तऱ्हेचा निकाल शिवसेना बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा अशाच तऱ्हेचा निर्णय या इलेक्शन कमिशनने दिलेला आहे. आणि इलेक्शन कमिशनने जो आमच्या बाबतीत निर्णय दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत जो निर्णय दिलेला आहे तो सुद्धा त्याच धर्तीवर हा निर्णय दिलेला आहे. यावरून आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की इलेक्शन कमिशन हे शहा आणि मोदी जे आमच्या ताई म्हणतात अदृश्य शक्ती यांच्या डायरेक्शन खाली निर्णय देत आहे. जे शहा आणि मोदींना करायचं आहे, देवेंद्र फडणवीसना करायचा आहे, तोच निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला. शिवसेनेचे त्यांनी दोन भाग केले. मूळ शिवसेना त्यांनी उद्धव ठाकरेकडे ठेवायच्या ऐवजी जी वस्तुस्थिती आहे ती सोडून त्यांनी आपल्या मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे मूळ शिवसेना दिली. तशाच प्रकारे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवार साहेबांनी घडवला, शरद पवार साहेबांनी निर्माण केला. त्याच्यामध्ये आज आमच्यापासून फुटून गेलेले सगळे नेते जे आहेत ते शरद पवार साहेबांनी घडवले, कार्यकर्ते आज शरद पवार साहेबांच्या बरोबर आहेत. अशी सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना आणि देशामध्ये असताना या निवडणूक जी कमिटी आहे त्यात ज्यांनी शिवसेनेचा निर्णय दिला तशाच तऱ्हेचा निर्णय हा आमच्या बाबतीत सुद्धा इलेक्शन कमिशनने दिलेला आहे. तो अत्यंत बायस आहे, ठरवून दिलेला निर्णय आहे, वरून दिलेले मोदी शहाने आदेशाप्रमाणे दिलेला निर्णय आहे, परंतु त्याचा जनतेवर काहीही परिणाम होणार नाही. शरद पवारांच्या पाठीशी सगळी महाराष्ट्रातली जनता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पा-, पाठीशी, त्याचप्रमाणे महाविकास आघाडी म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, या महाविकास आघाडीच्या पाठीशी सर्व मतदार मोठ्या संख्येने राहतील आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये दोन्हीकडे आपल्याला चित्र स्पष्ट होईल. आम्हाला आता जनतेला माहिती आहे की हुकुमशाही नको आहे, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधात इंडिया आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी सुद्धा मजबूत होणार आणि आपल्याला नवीन पंतप्रधान आणि नवीन मुख्यमंत्री, इकडे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आणि तिकडे इंडिया आघाडीचे पंतप्रधान निश्चितपणे दिसतील असा अशा तऱ्हेची आशा सर्वसामान्य जनतेमध्ये आहे आणि तेच मी बोलतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.